जनशक्ती न्यूज निर्भीड व निपक्ष बातम्यांचं स्वागत सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणजे राजकारण्यांचा एक अड्डा झालेला आहे इथल्या सगळ्या नेत्यांचा सा राजकारण सांभाळण्यासाठी बँकेमध्ये अनेक घोटाळे होतात भ्रष्टाचार होतात आणि त्याच्यावर सातत्यानं पांघरून घातलं जातं या संदर्भामध्ये शासनाकडे अनेक वेळा मी तक्रारी केल्या आहेत उदाहरणारस तक्रारी केली आहेत दुर्दैवानं सरकार सुद्धा याच्याकडे लक्ष द्यायला तयार सध्या बँकेतल्या कर्मचाऱ्यांच्यावर संचालक मंडळाचा अंकुशच राहिलेला नाही आणि त्यामुळं या कर्मचाऱ्यांनी कदाचित त्याच्यामध्ये संचालक मंडळ सुद्धा सामील असू शकतं दोन कोटी त्रेचाळीस लाख एवढा सर्वसामान्य जनतेच्या पैशावर दरोडा घातलेला आहे तासगाव निमणी सिद्धेवाडी हातनूर निलकरंजी बसरगी या शाखामध्ये हा घोटाळा झालेला आहे अजून तपासणी केली तर अजून किती शाखामध्ये अशा प्रकारचा घोटाळा बाहेर येतो हे ये तपासणी केल्यानंतरच शेतकऱ्यांचे दुष्काळाचे भरपाई चाललेले पैसे अतिवृष्टीचे पैसे ठेवीवरचे व्याज आणि डिव्हिडंड या सगळ्या पैशाचे बोगस खाती काढून बोगस एंट्राय करून या कर्मचाऱ्यांनी हे पैसे हडप केले अर्धा अर्थात याला पाठबळ असणारच राजकीय पाठबळ असणार आणि म्हणून मी शासनाला विनंती केली आहे मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना सहकार म सचिवांना सहकार आयुक्तांना पत्र लिहून विनंती केली आहे की पहिल्यांदा या बँकेवर प्रशासक नेमा आणि सखोर चौकशी करा एकतर या बँकेचा एकतीस मार्च दोन हजार तेवीसचा जो ताळेबंद आहे तोच धादांत तो खोटा आहे ऍडजस्टमेंटसाठी के केलेला हा ताळेबंद आहे त्यामुळे याची सखोर चौकशी झाली तर दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल सर्वसामान्य जनतेला दिलासा देणारी अशी बँक आहे या जिल्ह्याची अर्थवाहिनी आहे ही बँक जर का पुन्हा अडचणीत आली तर जिल्ह्याचं नुकसान होणार आहे शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे सामान्य माणसाचं नुकसान होणार आहे आणि म्हणून सरकारनं ह्या अशा भ्रष्ट प्रवृत्तीला कठोर कर, कारवाई करून तातडीनं ठेचून काढावं अशीच आमची मागणी आहे अन्यथा आता आम्हाला रस्त्यावर येण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही पहिल्यांदा शासनानं या बँकेवर प्रशासक नेमावा आणि सखोल चौकशी करावी एवढीच आमची मागणी